पण बाई, या माणसाला म्हणलं ते लाकडावाल्याला बोलून ते देऊन टाका म्हणलं. ते काय ठेवीता म्हणलं, अडचण ते अडचण अडचण. पाणी आलं सकाळी, टाकी बी नाही भरली, काहीच नाही. बाथरूमची टाकी भरली आहे की नाही काय माहित बाई वर. हे माणसाचं असं ध्यानच नाही राहत घरामध्ये. करावं तर मीच करावं सगळं. तिकडे म्हणलं गबाळा गुबाळा सगळं पेटून द्या म्हणलं. येते काड्या कुठे पडले हे तोडून सरपण होईन याचं आलं. भाकरी करता येईल नाही तर पाणी तापिता येईल चुलीवर. काय घेणं नाही, करावं तर मीच करावं ना. काही कामाचंच नाही मानावर तर. नुसती खायची भरती. नसता नवरा केला परवडला असता. नुसते पोरं काढून ठेवले बस, तेवढे तेवढ्या कामाचं आहे, बाकी काहीच नाही दुसरं. वैतागवाडी.
काय इकडे काय करताय?
हा.
काय करताय इकडे?
अ, काय नाही म्हटलं, आवरा थोडा पसारा, टाकी भरले नाही, सकाळी पाणी आणतं. तुम्हाला आलं का?
हा.
तुमचं झालं पाणी?
आम्हाला रात्रीच पाणी आलं होतं. सकाळ.
तुमच्याकडे रात्री येतं काय?
हा.
आमच्याकडे सकाळी आलं, त्याच्यात मी झोपेल होते आणि यांनी पाणीच नाही भरलंय बा.
हो का?
टाकी रिकामी, वरची टाकी रिकामी, बाथरूमला पाणी नाही आता.
हा. हा. आमच्याकडून घेऊन जा ना मग.
आहे का तुमच्याकडे पाणी?
हा.
न नळी टाकायला लागेल, लय लांब आहे ना ते.
नळ आहे ना तुमच्याकडं, नाही तर माझ्याकडून घेऊन जा.
हा ना, नाही नळी आहे पण मग कमी पडले तर मग तुमची लावावं लागेल त्याला.
हम्म. हो का? तुमच्या घरी गेले ते मी.
काय आला?
असंच म्हटलं जाऊन या चक्कर मारावं.
काय काम काढलं? घरी तर येत नाही.
आली असंच.
हा ना, जेवण बिवण झालं?
हम्म. हा, तुमचं?
नाही, जेवण झालं, आताच काम आवरलं सगळं.
अहो, मला नाही का विचारायचं होतं, मा इतके झाले माझ्या लग्नाला, लेकरं नाही, काही नाही अजून झाले मला. मग तेच ना मग.
मग होतील ना मग एवढं, होतील ना मग, एवढं काय टेन्शन घ्यायचं.
मला तर लय टेन्शन येतं बाई कवा का असं ते होईल.
मग कोणी काय बोललं का असं?
बोललं नाही, पण असं जीवाला असं वाटतं ना, किती दिवस झाले लग्नाला अजून.
हा हा हा, म्हणजे असं, म्हणजे तुला काय विचारायचं नेमकं?
तुम्हाला किती वर्ष झाले म्हणजे?
मला लग्न झालं, मला लगेच झालं एक वर्षात.
मला नाही अजून.
हा, मग आता तुमचे शिक्षण जास्त झाले ना, त्याच्यामुळे तुम्ही इलाज करता काही बी. आमच्या टायमाला नव्हतं असं काही.
नाही, काहीच नाही, आम्ही तर काहीच नाही इलाज करत.
नाही, तरी पण नाही झालं. किती वर्ष झाले लग्नाला?
तीन.
तीन वर्ष झाले.
हम्म.
मग तुम्हाला वाटतं बा लेकरं बाळ असं घर.
हा, एखादं पाहिजे होतं.
हा, ते तर आहेच म्हणा, एखादं लेकरं बाळ झालं का डोक्यात ताणच जातो बाई.
हा ना.
नवरा काही म्हणत नाही, घरचे काही म्हणत नाही, काम करा नका करू.
हम्म. आता तुम्ही कसं सगळं तुम्हाला अनुभव आहे ना, मग म्हटलं यांना विचारावं आता.
म्हणजे पोराचा अनुभव मला असं.
म्हणजे त्याला दवाखाना याचं त्याचं नाही का आता.
हा हा हा, नाही हे खरं आहे बरं का. हा, तसं काही नाही, माझा नवरा बी असंच गायबाने होता, त्याला काही कळत नव्हतं याच्यातलं.
मग काय? मग काय केलं तुम्ही?
पण मग एक मैत्रीण लय हुशार, लय शिकेले ना ती.
हा.
तिला लग्न आले सहाच महिने दिवस गेले होते. मग मी तिला विचारलं, म्हणलं तू काय केलं? मग तिनं मला एक उपाय दिला होता, असं पॉवरफुल होता.
कशाचा? हो.
मी तो माझ्या नवऱ्याला दिला, तुम्ही तुमच्या नवऱ्याला द्या.
तुम्ही मला द्या मग.
आता माझ्या इकडं असन बरं का घरी, कारण आहे ना मी कायम देत राहते माझ्या नवऱ्याला.
हा. मला बी द्या, झालं तर झालं बाई माझ.
मी तुमचा तुमचं कसं आहे, म्हणजे असं वर्षात लागत, सहा महिन्यात लागत?
ते वर्षात हो, सहा हो, पण हो कवा बी हो.
असं. नाही ना, मग ते म्हणजे पावरवर आहे ना ते, सहा महिन्याची एक.
सहा महिने झाले तरी बरं आहे, चांगलं आहे, लवकरच होईल.
हा ना, म्हणजे लवकरच. मग मी काय करते, तुम्हाला देते आहे माझ्याकडं.
हा हा.
हां, पण मग कशी द्यायची माहिती? दुधात द्यायची.
हो का?
हा, रात्री
मग केव्हा, रात्री का केव्हा?
झोपायच्या टायमाचं काम आहे ते.
बर.
हा, आता आपल्या लेकरू बाळाचं काय रात्रीचाच विषय ना. मग रात्री झोपायच्या वेळेस एक ग्लास दूध द्यायची, रात्रीचंच काम आहे का नाही?
हा हा.
आणि मग
पण असं काही नाही बाबा, आम्ही दिवसा बी उपाय करतो पण काही होतच नाही.
दिवसा उपाय करून पाहिले का?
हा.
आणि तसं काय नसतं, पावर पाहिजे पावर. पोरं व्हायचे म्हणजे एवढं सोपं काम आहे का?
आता दिवसा बी मेहनत केली, रात्री बी केली, ती पावर कुठून आणायची आता, काही होतच नाही तर.
त्याला टाइम राहतो. मी तुला बरोबर सांगते, माझ्याकडे आहे ते उपाय.
हम्म.
मी तुला माझ्याजवळ ठेवते काय.
हो.
हा, तू इथेच थांब, दोन मिनिटं, मी घेऊन येते.
हा. काय काही ना आता, पण होईल ते उपाय ना, झालं तर बरंच होईल सहा महिन्यात, माझं टेन्शनच जाईल.
मला ना लगेच कायम लागत माझ्या घरामध्ये, मी अशी खंडित होऊनच देत नाही.
मग तुम्ही म्हणजे तुम्हाला तुमचे लेकर झाले ना, मग तुम्हाला काय लागते काय?
म्हणजे मग लेकरं झाले म्हणजे सगळं झालं असं थोडं राहतं.
लेकर झाले ना मग. हा
मग आपलं बी वय आहे ना अजून, आपण थोडी म्हातारी झालो.
हा बरोबर आहे.
हे बाय, हे देऊन टाक. आणि किती माहिती, दीडशे पावरची बरं का.
हा.
हा,
मग हे पूर्ण द्यायची का अर्धी, कशी द्यायची?
पूर्ण देऊन टाकायची. एक ग्लास दूध द्यायचं, ही गोळी द्यायची. पण दीडशे पावरची गोळी जरा विचार करून द्यायची, काही आधी खाऊ उपयोग आला नाही तर जायचं वर.
नाही, संध्याकाळी जेवण झालं.
बाय, त्याने एवढा टाईट होऊन जाईल ना तो माणूस, तुला सण होईल ना.
हा हा. करावंच लागल आता, होईन का म्हणजे करावंच लागल.
हा, लेकरा बाळासाठी ना ती गोळी जेवढी पावची ना, तो माणूस रात्रभर म्हणजे सकाळपर्यंत टाईट ना टाईटच राहील तो.
झोपणारच नाही. बापरे.
हा, पण मग जाऊ दे ना, एका रात्रीचं काय होणार तरी, काय त्रास काढून घ्यायचा त्रास.
हा हा
नंतर लागला ना माझ्याकडे झोपेची पण गोळी, मी ती पण देईन तुला.
हा.
जर नाही तर ऐकायला लागला ना, मग एक झोपेची देऊन टाकायची.
ठीक आहे. हम्म.
चालेल, जा मग.
हा
कर तेवढं, आज संध्याकाळीच कर आणि रिझल्ट पण सांग मला.
हा, संध्याकाळीच करते. हो.
आता कशी मजा आणली लेकरू बाळ लागत ना, आता नवऱ्याला पण पावरची गोळी देऊन टाक म्हणली. मी माझ्या नवऱ्याला दिली होती तेव्हा तर मला दोन जुळे झाले ते बी. आता हिनं हिच्या नवऱ्याला दोन एक गोळी दिली ना, तिचं कामच होईल. हिच्या नवऱ्याची हाऊस होईल आणि हिची होईल आणि लेकरं बाळ होतील, घरचे लोक नाव नाही ठेवायचे. एखादं पोरगं झालं का डोक्यात ताण जातो.
संध्याकाळी ना मी त्यांना गोळी देतेच. जेवण झालं का होईल बाई लेकरू, मला दम धरावच लागेल लेकरासाठी, आता काय करायचं. देते मी, जाते घरी.
वाट पाहत. काय करते का?
काय नाही आले का?
हा, लाईट नाही काय?
लाईट नाही वाटते, गेली असं.
अवघड.
लयच उशीर लावला, कुठे गेले ते? हाय ना लाईट, ते काय दुसऱ्याच बटन दाबता.
बस गेलतो बाहेर, जरा काम होतं बँकेत.
आला का बँकेत का?
हा, गर्दी होती आज, लय टाइम झाला.
हो का? मग आज कुठं जायचं तुम्हाला?
हम्म. कुठं नाही, घरीच आहे.
घरी जा, काम नाही का? हो का?
काय करायचंय? कुठं जायचं होतं का जत्रा गित्रा?
नाही, कुठं नाही जायचं म्हणलं, मग घरी जाता आराम करा असं.
हम्म. नाही, तुला वाटलं बँकेत नाव सांगितलं, पैसे आणले असं बाबा, जायचं काय फिरायला.
नाही, पैशाच नाही काही, पैशाच काय करायचं मला, ते केव्हा माझ्याच येतं ना.
हा, ते बरोबर.
हा मग मी आणलं.
जेवण केलं का तू?
नाही करायचं अजून.
हा का?
हां, मी तुमचीच वाट पाहत होती.
हा, जेवायला चल मग जेवायचं.
हां हां हां, चल जा मग, करा आराम तुम्ही.
हा,
कुठं जायचं नाही ना आता?
नाही, आता करतो आरामच.
हो करा मग.
हा.
बकुळबाई गोळी दिली, मग आता ही घरच येतं. मग रात्रीच यांना कुठं पाणी भराय कुठे बी जावं लागतं वावरात. ही गोळी आता देऊन पाहते मी, पण रिझल्ट मला पाहिजे ना. जाऊ दे, आता देते मी. हं. ते लगेच झोपले मी. हो, उठा ना,
काय काय म्हण, नको, लय थकलो का आज?
उठा ना मग.
अंगातच ताकदच नाही राहिली, लय बोर.
बायको बोला जरा असं काय आले, खाल्लं की झोपलं, खाल्लं की झोपलं. तुम्हाला काय टेन्शनच नाही ना?
काय येतं?
काय टेन्शन आहे तुम्हाला? आता खायचं आणि झोपायचं.
मग आता काय करू?
काय करू म्हणजे?
काय नाव रोडू आता?
अहो आपल्या किती वर्ष झालं लग्नाला, लेकरू नाही, काहीच नाही. हा
तो आज अचानक काय ध्यान आलं आता?
ध्यान आलं म्हणजे मला रोजच येतं, पण तुम्हाला टाइम आहे का?
मग आता काय केलं मी? गंज तर केला ना आता, करू करू थकलो मी आता.
म्हातारे झाले काय?
म्हाताऱ्याने पण सारी इलाज करून थकलो.
पण ते हो का नाही हो, पण तुमचं करायचं काम आहे ना.
अरे गंज केला ना बा, नाही व्हायला लागलं मग काय ते जीव देती?
जीव नका देऊ.
मग
नाव ठेवलं माहिती का बाया.
लोकाला काय लागत नाव ठेवायला? आता तू सांग, आपण आयुर्वेदिक केलं, दवाखाने केले, जेणे ते विलाज केले, आता नाही यश यायला लागलं, मग काय करणार आहे आपण?
मग झोपा काढायच्या का?
मग काय करू आता? आश्रमात जाऊ का एखाद्या मग पोरं पाहायला?
कशाला? पोरं पाहायला
मग आहे ते घेऊन येऊ ना, नाही व्हायला लागलं.
नका, आयतं नाही पाहिजे मला, मला माझंच पाहिजे.
आपलंच लागत. बरं जाऊ दे, मी तर प्रयत्न करून तो तुझ्या डोक्यात आहे काही प्लॅन? तू सांग, तू सांगत नाही, तुला गरज आहे ना.
हाय मला गरज म्हणून तर उठवलं मी तुम्हाला.
काय म्हणते?
पण तुम्हाला असं वाटत नाही का हिला लेकरं व्हावं आपल्याला, म्हणजे दोघायला बी, मलाच नाही दोघं.
अरे गंज वाटत, पण मग आता नाही व्हायला लागलं, काय करू मी सांगतो?
दवाखाने दिले केलं आपण, आहे का नाही?
केले का नाही? बस चला बा, मी काहीच प्रयत्नच नाही केले, मग बोलायला होतं तुला.
हा, पण मी करू का मग प्रयत्न?
कर ना मग, तू केले काय मग काय पोर आपलेच होणार दोघाला.
तुम्ही साथ द्याल ना मला?
शंभर टक्के पोरासाठी का नाही?
हा, काय नाही, फक्त ना तुम्ही एवढी गोळी घ्या.
अरे गोळी ना एवढ्या औषधं खाल्ले त्यांना गोळी नाही का?
मग तुम्ही घ्या ना बरं, माझ्यासाठी तर घ्या ना.
तुझ्यासाठी घेऊ का?
हा घ्या. अहो ही नाही का फुल पॉवरची गोळी आहे, दीडशे पॉवरची.
बापरे, फुल पावरची दीडशे.
हा ती माझ्या मैत्रीण बकुळबाई नाही का, तिनं दिली.
अरे पण हा
मी तिला सांगितलं असं असं आहे म्हणून.
मग
मग ही म्हणे हे दे म्हणे मला, मला जुळे पोरं त्यानं झाले म्हणे.
या गोळी ना.
हा एवढ्याशा गोळीनं ते बी सहा महिन्यात रिझल्ट.
अरे पण आपल्याला सवय नाही, सवय नाही ना आपल्याला याची.
पण जाऊ द्या ना, घ्या ना माझ्यासाठी.
काही होणार तर नाही ना?
काय नाही होत. त्यांना काय झालं का?
काही बोलले असेल ना?
त्यांना काहीच नाही झालं ना.
पोरं झाले?
मग त्यांना जुळे झाले आणि फक्त ते म्हणे की तू तू दम धरशील का? म्हटलं हा मी दम धरीन.
चाल जास्त टाइम चालतं कोण मग यानं?
दिवस म्हणजे सकाळ वाजतो, रात्री जर घेतली तर सकाळ वाजतो आणि सकाळी घेतली तर
जिवंत जिवंत राहू का आपण दोघं?
तर जिवंत राहा का नाही राहा, पण मला लेकरच पाहिजे, मला मला रिझल्टच पाहिजेत.
लागत खाऊ मग प्रयत्न करू आहे की नाही?
हा हा द्या.
अरे काय आणलं आणि काय नाही. झोपू का मग थोडं?
थांब, मी दरवाजा लावते ना, झोपू आपण. मी पण झोपते.
बर बर लाव. अरे बायाचं काय आज काही समजा नाही उचलली तर काय गोळी आणली काय नाही कुठून त्या बकुळाला.
लाईट बंद करू का?
नको.
करते ना.
झोप.
थोडं साध्यावर उशाला मला
हम्म.
होतं का नाही?
असं थोडं हे होऊ राहिलं, तरतरी आली म्हणे वाटू राहिली.
काय वाटते ना?
हा चार लयच फुल पावरची गोळी दिसते.
आता आपल्याला पक्का रिझल्ट भेटणार.
आतून असं गरम होऊ राहिलं आणि थोडं असं शेक्स शेक्स वाढल्याने वाटू राहिलं असं.
हम्म. काय वाटत? सेक्स वाढला नाही?
हम्म, मूड आला काय खूप वाटलंय. पहिले मूड होता पण पोर होत नव्हती, यानं होते का हे जरा जा यानात लयच भारी वाटू राहिलं.
हा मग या आता आपले दोन होतील. हा
अरे बाबा बाबा, असं तर मला लगे सोळा सतरा वर्षाच्या वयात वाटत होतं.
मग ती म्हणलीच होती मला लय पावरची गोळी.
हा
मग आता या या- एवढ्याशा गोळी दोन पोर म्हणल्यावर कमी पावर असेल
बापा अंगाला लय काठी उरल माहितलं.
है ना?
हो तुलाच भारी काम केलं.
हो मग मग
बाबा आता का
आता काय?
हा पोरच आहे ना आपल्याला.
हम्म.
रात्रभर करायचं करा.
हा दिवसभर आता.
लईच मूड आला आता. अरे बाबा बाबा, अरे लय मूड आलं पण ते गोळी ना.
हो मग. हा ना.
हो काढ कपडे मग काय आता करू सुरू.
मग आता कपडे काढू.
हां कपडे काढ.
हम्म.
लोक रात्री करते, आपण दिवसभर करू आता.
हा आपल्याला मग रिझल्ट पाहिजे ना हो.
हा मग तुला दमत नाही का?
मग दमच नाही मग.
रात्र सुद्धा होणे दिले तर.
घे ना अंगावर थोडं. लय आता दमच निघाना ना. कार्यक्रम जोरात आणू आज. रोज तर काही असे ओरडत नाही तू.
आ बाई.
त्याच्यामुळं तुला म्हणलो होतो मी की गोळ्या खाऊ नको, दम मारशील.
हम्म. मारते दम आता मग लेकरासाठी.
ऐक ना, लय ओरडू नको ना, लोक म्हणा काय चालू आहे दिवसा.
आ. आ. आ.
अरे बापरे.
काही पाणी गिनी प्यायचं का?
नाही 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 ही नको, दम लागला मला आता.
आ? हा?
दम लागला कुठं पाणी पिते का? दम खाऊन दे, दम खाऊन खाऊन चालून देऊ आता.
दम लागला? दम खाता?
थांब थोडं एक मिनिट.
आज लेकरच करायचे आपल्याला.
हा शंभर टक्के होईल.
हा, उठेच नाही आज.
आज पोरच होणार तुला आज.
हा.
हम्म कर चालू कर.
आ. हम्म. ऐ गो, बापरे.
अरे बापरे,
ओ दमानी ते माझा दम काढणारच नाही.
तू लय ओरडू राहिली बाबा आता तर. रोज नाही करीत अशी बाय, आज लयच अवघड झालं.
आ. हम्म. ओ थांबा थांबा, थोडा टाइम थांबा.
बा हम्म सरकलो बाजूला. हा काय झालं आता? तू आज लयच ओरडू राहिली बा.
असं कधी केलंच नाही ना गोळ्या खाऊन.
तूच तर म्हणे पोरं लागत, घे आता.
हा.
आज तो दिवसभर हालच आहे पण आज.
हा.
हम्म करू चाल बर.
हा.
हम्म
आ. ओ बापरे. ओ
थांब, लय दम लागू राहिला. बापरे, लय अवघड काम झाला ते. हे तर दम मारीना आणि इकडं.
गो, बस झालं बाई.
बस का आता? हा लय हाल झाले, लय हाल झाले.
हा, झालं ना आता दिवसभर. हा मग आता रिझल्ट का भेटेल?
अवघड लय बी लय हाल झाले.
सकाळी भेटेल का? का भेटेल आता?
बापरे.
हा, रिझल्ट का भेटेल आता आपल्याला?
अरे आत्ता शिकतो पेरला आपण.
मग सकाळी भेटेल का?
मग आता रात्रीतून नाही कळालं.
त्या मला त्या बघ,
ऐक ना, पण बकुळा बाईकडे तू सकाळी जाय.
त्यांना सांगा लागल रिझल्ट मला.
आता हा रात्री पण काम करू आपण रात्रभर बी.
हा.
दिवसाचं झालं तर रात्रभर करू.
हा.
रिझल्ट सकाळी पाहू.
हम्म.
परत एक काम कर, चार गोळ्या आणतो आता.
चार आता?
हा एक दिवसा खाजू, एक रात्री खाजू.
उद्या आणील आता. आता झोपा आता थोडा टाइम.
हा काहीच कामाला नाही आज, शेतात कामाला नाही जायचं, कुठंच काम नाही करायचं. मी बिन जात नाही आज.
हा झोपा.
हम्म. झोपू का मग?
हा.